नमस्कार मित्रांनो, तुमचं ह्या व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करतो. मेन तर हा व्लॉग खूप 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 टाईम झाला मी अपलोड करायचं विसरून गेलो, कारण की माझ्या फोनमध्ये खूप सारा स्टोरेज असल्यामुळे मला ते व्हिडिओ एडिट करायला थोडे इश्यू व्हायचे. ह्या व्लॉगचे जे क्लिप्स होते ते मी पेनड्राईव्हमध्ये स्टोअर केलेले आणि वन डे मला आठवलं की अरे हा व्लॉग अपलोड करायचा, एडिट करायचा बाकी राहिला. सो म्हणून मी हा व्लॉग एडिट केला आणि तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे. तर त्यासाठी खरंच माफ करा आणि हा व्लॉग एन्जॉय करा. नमस्कार मित्रांनो, शुभ दुपार. तुमच्या सर्वांचं आपल्या या डेली व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करतो. तर आता वाजले दुपारचे चार वाजायला आले. आज आपण चाललो आत्याकडे भाऊबीज करायला. कुठे चाललो आहे आणि कोण कोण येणार आहे ते तुम्हाला या ब्लॉगमध्ये सस्पेन्स असणार आहे. सो हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आता वाजलेत संध्याकाळचे सव्वा सहा झालेत. मग असे चारचा टायमिंग बोललेलो, बघता बघता सव्वा सहा झालेत, कारण की आम्ही सर्व चाललो आहे. पप्पा कामावून आले, पप्पांची आम्ही वाट बघत होतो. कामावून आल्यानंतर आम्ही निघणार होतो. सो आता आम्ही निघतोय. आपण आता डायरेक्ट भेटूयात रेडी होऊन. फायनली आम्हाला ओला भेटली आणि आम्ही ओलामध्ये बसलो आहे. आणि इकडे मम्मी, मम्मीचा मूड जरा ठीक नाही आहे. आणि इकडे ताई, ताई हाय कर. सो बघूयात आजचा व्लॉग किती मजेदार होतोय. तुझी मेहंदी दाखव मम्मी.
ही बघ, लगेच काढली आणि पुसली.
ओ नॉईस. स्माइल दे, स्माइल दे इकडे.
काढली आणि लगेच पुसली. नको, ते दात काढलेत ना.
ई करी. आता आम्ही पोचलोय वरली वरली सिलिंगच्या इथे पोचलो आता आम्ही. आणि इथून मला ना मस्त शॉर्ट दिसत होते दादर शिवाजी पार्कमधले. सो खूप मस्त शॉर्ट घेतलेत मी, तुम्ही ते बघा ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला मी सीलिंगचा पण व्ह्यू देतो. सो आता आम्ही फायनली उतरलो आहे टॅक्सीमधून. खूप जोराचा पाऊस आलेला आणि आमची तारांबळ झाली. इकडे ताई, ताईने साडी घातली आणि पाऊस पडून गेलाय, सो सॉरी. Parth last time घेऊन आलेला आम्हाला, सो आपण बघूया. So we are having vada pav in the Worli Koliwada. So आपण आपण ट्राय करणार आहोत. फायनली मी आत्याकडे आलोय आणि इकडे आत्याचं घर.
हाय, हॅपी दिवाळी.
दिवाळीचे अं, दिवाळीचा शिव दिवाळी दिवाळीच्या शुभेच्छा देतात माझे काका. अमृता, हाय कर. सगळे ब्लॉग्स आहेत.
चोर चोर इकडे आहे.
चोर कोण आहे?
मला शून्य आणि चोर कोण होता?
चोर मी होतो. आता झाली जेवणाची वेळ आणि जेवणामध्ये आहे वडे.
नको करू लिंबू परत एडिटिंग मध्ये घ्या.
आता मी चाललोय, आमचं जेवण झालं मस्तपैकी आणि आता आम्ही ना पाठी आलोय. तिकडून पूर्ण मस्त व्ह्यू दिसतो मला, मी दाखवतो. स्लिप होतोय मी इथे, स्लिप स्लिप झालो मी इकडे आणि पाठी व्ह्यू बघू शकता. हा बघा व्ह्यू, हा आपला समुद्र आहे आणि तिकडे समोर आहे ना, समोर तिकडे ती दादर चौपाटी आहे. नाही, हा बघा नैतिक. फायनली आपली भाऊबीज झालेली आहे करून आणि आता आपण चाललोय घरी. तर भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय बाय, टेक केअर.